नमस्कार, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा व बघा दररोजचे नवनवीन व्हिडिओ. आजचे कांदा बाजार भाव दिनांक 8 जानेवारी 2019. आजचे सुरुवातीचे कांदा मार्केट मुंबई कमीत कमी 400, सर्वसाधारण 700, जास्तीत जास्त 1000. पुणे लोकल कांदा कमीत कमी 200, सर्वसाधारण 600, जास्तीत जास्त 800. पुणे खडकी लोकल कांदा कमीत कमी 400, सर्वसाधारण 700, जास्तीत जास्त 1000. पुणे पिंपरी लोकल कांदा कमीत कमी 700, सर्वसाधारण 750, जास्तीत जास्त 800. वाई लोकल कांदा कमीत कमी 300, सर्वसाधारण 650, जास्तीत जास्त 800. कल्याण नंबर 1 कांदा कमीत कमी 600, सर्वसाधारण 650, जास्तीत जास्त 750. नागपूर लाल कांदा कमीत कमी 500, सर्वसाधारण 725, जास्तीत जास्त 800. नागपूर पांढरा कांदा कमीत कमी 600, सर्वसाधारण 825, जास्तीत जास्त 900. कराड हळवा कांदा कमीत कमी 500, सर्वसाधारण 900, जास्तीत जास्त 900. देवळा लाल कांदा कमीत कमी 100, सर्वसाधारण 625, जास्तीत जास्त 705. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जय शेतकरी राजा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.